अनेक राजकीय रुसव्या फुगव्यानंतर अखेर महाराष्ट्राचे मंत्री घोषित झाले आणि मंत्र्यांना खाते वाटपही करण्यात आले. यात ओवळा माजिवड्याचे आमदार प्रताप सरनाईक यांना परिवहन खाते मिळाले. परिवहन मंत्री होताच प्रताप सरनाईक यांनी लागलीच ठाण्याचे खोपट ST स्थानक गाठले. कदाचित ST स्थानकावर कशाप्रकारे गलथान कारभार असतो याची जाणीव मंत्री महोदयांना नसावी म्हणून त्यांनी खोपट स्थानक भेटीनंतर संताप व्यक्त केला. स्थानक अधिकाऱ्यांना अनेक सूचना केल्या आणि कारभार सुधारण्याचे आदेश दिले. सरनाईक यांच्या आधी अनेक परिवहन मंत्री आले गेले. प्रत्येकाने अनेक स्थानकांना भेटी दिल्या, अनेक स्थानकांची पाहणी केली, तरी राज्यातील ST स्थानकांची परिस्थिती जैसे थेच राहिली. सरनाईक या खात्याचे मंत्री झाले आणि कोणाला नसेल एवढे हायसे या स्थानकांना वाटले असेल, कारण हाती घेतलेले काम पूर्ण करणारा नेता अशीच त्यांची ख्याती आहे. त्यामुळे ST आणि ST स्थानके यांना अच्छे दिन येऊन STला गती मिळेल असा विश्वास राज्यातील नागरिक व्यक्त करत आहेत. राज्यातील बसस्थानकांच्या स्वच्छतेचा आढावा घेतला तर सर्व बसस्थानके निकृष्ट असल्याचं दिसून आलं. खुद्द STच्या मुख्यालय असलेले मुंबई सेंट्रल बस स्थानकही निकृष्ट असल्याचं दिसतंय. मात्र त्यानंतरही काही सुधारणा झाल्याचं दिसून येत नाही. अनेक स्थानकांवरील सुलभ शौचालय बंद असतात, तर काहींची अवस्था म्हणजे तिथे जाणेच नकोसे वाटते. बस स्थानकांवरील आसन व्यवस्था तुटलेल्या अवस्थेत असते. कचरा तर जिथे तिथे ओसंडून वाहत असतो. मात्र त्याकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष होत आलेलं आहे. अनेक स्थानकांवरील भिंती पिचकाऱ्यांनी रंगलेल्या असतात. अनेक बसस्थानकांवरील रस्ते उखडलेले आहेत. अनेक स्थानके तर गर्दुल्यांचे आगार झाले आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये लांब पल्ल्यांवर प्रवास करणारे प्रवासी रात्रीला प्रवास करणे पसंत करतात. मात्र स्थानकांवर पुरेशा सुरक्षा आणि सुविधा नसल्याने प्रवाशांचा गोंधळ उडतो. संध्याकाळ झाली की प्रवाशांना आपली ST कुठे लागली याची माहिती देणारे इंडिकेटरही अनेक ठिकाणी नसल्याने प्रवाशांमध्ये संभ्रम होत असल्याचं दिसून येत आहे. याविषयी तक्रार करण्यासाठी स्थानक प्रमुखाला भेटावं तर ते जागेवर नसतात. कधी येतील, कुठे गेलेत कोणालाच काही माहीत नसतं किंवा कोणी नीट उत्तरही देत नाही. अशा परिवहन विभागाचे मंत्रीपद प्रताप सरनाईक यांना मिळाल्याने काम तडीस नेणारा हा मंत्री तर ST विभागाचा कारभार स्वच्छ करतो की नाही ते आता पाहायचं आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.